अतिक्रमण असलेले पांदन रस्ते मोकळे करून देण्याची मागणी, मुख्यमंत्र्यांना तहसीलदारामार्फत निवेदन. महागाव तालुक्यात अतिक्रमित अडकलेले पांदन रस्ते मोकळे करून बी बियाणे, खते व शेतमाल ने आण करण्यासाठी पक्के रस्ते करून देण्यासाठी प्रशांत गावंडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण असलेले पांदन रस्ते मोकळे करून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात महागाव तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना करण्यात आली. शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी पांदन रस्ते आवश्यक आहे. अतिक्रमित अडकलेले पांदन रस्ते मोकळे होत नाही. पावसाळ्यात शेती करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. चिखलातून वाट तुडवत जाताना अक्षरशः कसरत करावी लागते. या राज्याच्या बांधकामासाठी नवीन योजना आणली जाईल. राज्यात जसा समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड आणि शक्तीपीठ महामार्ग महत्त्वाचा आहे, तेवढेच पांदन रस्ते आणि शेतरस्ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. सरकार रस्ते संदर्भात विविध कामाचे भूमिपूजन करत आहे. समृद्धी महामार्गानंतर आता महागाव तालुक्यामधून शक्तीपीठ सुद्धा जाणार आहे. त्या संदर्भात मोठ्या हालचाली सुरू आहे. रस्ते कोणतेही असो, समृद्धी महामार्ग किंवा राज्यमार्ग असो, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतात जाणारे पांदन रस्ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. महागाव तालुक्यात दोनशे पंच्याहत्तर पैकी केवळ छप्पन पांदन रस्ते मोकळे झालेत. उर्वरित दोनशे एकोणीस पांदन रस्ते अजूनही अतिक्रमित आहे. या पांदन रस्त्यासंदर्भात ठोस भूमिका घ्यावी. पांदन रस्ते मोकळे करून त्यावर पक्के उपाययोजना करून शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपीचे प्रश्न निकाली काढावे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना तहसीलदारमार्फत निवेदन महागाव तालुक्यातील उटी येथील शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गावंडे, शेतकरी नेते D B Naik, Congress committee Mahagaon तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, बोथा येथील सरपंच यशोदा गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते अशोक तुंगवार, संतोष मोरे, सुरेश खिल्लारे, राजू मोरे, सचिन मस्के, प्रल्हाद कवडे, विजय गायकवाड, गजानन लांडे, संतोष चिंचोलकर, हनुमान मदने, बालाजी बोखारे, शब्बीर खान, अनवर खान पठाण, दिनेश डोंगरे, प्रकाश व्यवहारे, अमोल पाईकराव तसेच उटी, बोथा, भाम, शिरपूर, कासारबेळ, सवना येथील शेतकरी यांनी निवेदन दिले.